अभिनेता संकर्षण कऱ्हाडेने एका मुलाखतीत मजेशीर किस्सा सांगितला आहे. संकर्षणने सांगितलं की त्याचे वडील बँकेत नोकरी करत होते, त्यामुळे बँकेत ज्या व्यक्तीचं अकाउंट आहे त्याचे संपूर्ण व्यवहार त्यांना दिसायचे. एके दिवशी आजोबांनी त्याला ATM मधून 300 रुपये काढून आणायला सांगितले. त्यावेळी संकर्षण ATM मध्ये गेला आणि त्याने आधी 300 रुपये काढले आणि स्वतःच्या खिशात घातले. त्यासोबतच जी पावती आली ती सुद्धा फाडून टाकली. त्यानंतर पुन्हा 500 रुपये काढले आणि त्यासोबत आलेली पावती घेऊन घरी गेला आणि ते पैसे आणि पावती आजोबांना देऊन टाकली. आधीच काढलेले 300 रुपये आपलेच असा त्याचा समज झाला. पण काही वेळाने त्याचे बाबा घरी आले तेव्हा त्यांनी आजोबांना प्रश्न विचारला की तुम्ही आज 800 रुपये कशासाठी काढले? हा प्रश्न ऐकून संकर्षणला तर घामच फुटला होता. आजोबांनाही काही माहीत नव्हतं म्हणून त्यांनी पटकन काही कळालं नव्हतं. पण त्यांनी बाबांना होकार देत कामासाठी पैसे लागत होते म्हणून काढल्याचे सांगितलं. पण बाबा आता गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की संकर्षणनेच पैसे घेतलेत. त्यांनी लगेच संकर्षला बोलावलं आणि म्हणाले, आपण चोरी करताना आपला बाप बँकेत आहे याचं तरी भान ठेवा. आपण पैसे घेतलेत हे आजोबांच्या लक्षात आलंय. हे कळल्यावर संकर्ष खूपच घाबरला होता. अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.